श्री स्वामी समर्थ. उद्या आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आणि या गुरुवारी 26 डिसेंबर 2024ला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी सफला एकादशी आहे. त्यामुळे स्त्रियांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे की उद्यापन ह्या गुरुवारी करायचे की पुढच्या गुरुवारी करायचे किंवा सुहासिनींना जेवण कधी द्यायचे, तर त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि एकादशी देखील आहे, तरी देखील आपल्याला नियमितपणे उद्यापन करायचे आहे. जरी एकादशी असली तरीही काही फरक पडत नाही. आपण ज्या पद्धतीने वर्षानुवर्ष उद्यापन करतो तसंच उद्यापन आपल्याला उद्याही करायचं आहे. उद्या आपल्याला एक सवाष्ण स्त्री जेवू घालायची आहे, हळदी कुंकू करायचं आहे. पण जी सवाष्ण स्त्री आपण जेवू घालणार आहोत तिला एकादशीचे व्रत असता कामा नये. उद्या सवाष्ण स्त्रीला जेवू घालताना तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता किंवा देवीची आवडीची तांदळाची खीर देखील तुम्ही करू शकता. याशिवाय तुम्हाला जे पदार्थ आवडतात ते देखील तुम्ही करू शकता. पण आवर्जून देवीला तांदळाची खीर, पुरणपोळीचा नैवेद्य खूप आवडतो, म्हणून त्याचा समावेश तुम्ही प्रसादामध्ये नक्की करावा. त्याचबरोबर प्रत्येक सवाष्ण स्त्रीला 5 किंवा 7 सवाष्ण स्त्रीला प्रत्येकी एक एक महालक्ष्मीच्या पुस्तकाची प्रत द्यावी व एक एक फळ आणि एक एक फूल देखील द्यावे. त्यानंतर मार्गशीर्ष व्रत करणाऱ्या महिलेला एकादशी व्रत असेल तर त्यांनी मात्र पंचामृत खाऊन संध्याकाळी उपवासाचे पदार्थ खाऊन दुसऱ्या दिवशी द्वादशीला पुरणाचा नैवेद्य दाखवून मग उपवास सोडायचा. पण गुरुवारी उद्यापन करून सुवासिनीला जेवू घालून तुम्ही तुमच्या व्रताची सांगता करू शकता. म्हणजे जरी एकादशी असली तरी देखील आपल्याला त्याच दिवशी सवाष्ण स्त्रियांना, सुहासिनींना पुस्तकं आणि प्रसाद देऊन आपल्या व्रताची सांगता करायची आहे. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.